वनविभागाची दुसरी सविस्तर जाहिरात मित्रांनो पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, जाहिरात आलेली आहे प्रधान मुख्य वनसंरक्षक महाराष्ट्राचे नागपूर यांच्या कार्यालयाकडून वन विभागातील सर्वेक्षकांची गट क भरती प्रक्रियेसाठी. मित्रांनो या ठिकाणी बघा, ही सविस्तर जाहिरात आपण पाहणार आहोत. यापूर्वी ही वनरक्षक गट क या संवर्गाची नऊशे पदांसाठी जाहिरात यापूर्वी आलेली आहे. आता ही जी जाहिरात आहे ती एक्कावन्न पदांसाठी आहे. मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या की एक्कावन्न पदांसाठी ही जाहिरात आहे. या ठिकाणी निवड प्रक्रियेचे टप्पे हे पूर्वीच्या सारखेच आहेत. ऑनलाईन अर्ज महापरीक्षा dot G O V dot in या संकेतस्थळावर करायचा आहे. नंतर तुम्हाला हॉल तिकीट मिळणार आहे. त्याच वेबसाईटवर ऑनलाईन लेखी परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षेचे कसे स्वरूप असणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणूनच घेणार आहोत. त्याचबरोबर परीक्षा शुल्क कसं असणार आहे, परीक्षेचा निकाल, चुकीच्या छाप प्रश्नाविरुद्ध आक्षेप तुम्हाला नोंदवायला या ठिकाणी संधी असणार आहे. कागदपत्र तपासणी, परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर मित्रांनो नंतर व्यावसायिक परीक्षा घेतली जाणार आहे. व्यावसायिक परीक्षेचा निकाल जाहीर केला जाणार आहे आणि लेखी परीक्षेतील व व्यावसायिक परीक्षेचे गुण मिळून एक तुमची निवड यादी म्हणजे व प्रतीक्षा यादी म्हणजे वेटिंग लिस्ट वेबसाईटवर जाहीर करण्यात येणार आहे. मित्रांनो वरीलप्रमाणे तुम्ही ही महाफॉरेस्ट आणि महापरीक्षा या दोन संकेतस्थळावर ही संपूर्ण प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्या संदर्भात अपडेट त्याच्यावर येत राहतील. मित्रांनो बिगर अनुसूचित जे क्षेत्र आहे बघा या ठिकाणी, त्या क्षेत्रामध्ये चाळीस जागा आहेत आणि अनुसूचित क्षेत्रामध्ये या ठिकाणी अकरा जागा आहेत. अशी एकूण एक्कावन्न पदांसाठी ही जाहिरात आहे. आता बघा या ठिकाणी मित्रांनो आपल्याला पुढे पाहायचं आहे की पुणे विभाग, अमरावती विभाग या विविध विभागांना, नागपूर विभाग यामध्ये असलेले पद किती आहेत या पदासाठी. मित्रांनो पद लक्षात घ्या, तुम्हाला माहीत असेल की हे पद बघा आपल्याला वनसर्वेक्षक गट क या पदासाठी ही जाहिरात आहे. एक्कावन्न पद आहेत, जागा रिक्त आहे सॉरी. औरंगाबाद विभागाकडे बघा या ठिकाणी बारा जागा रिक्त आहेत. कॅटेगरी वाईज या जागा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता व्हिडिओ पॉज करून. मित्रांनो या ठिकाणी त्यानंतर चंद्रपूर वनवृत्तात भरावयाची पदे बघा, चंद्रपूरमध्ये फक्त एक आहे अनुसूचित जातीचं आणि अनुसूचित क्षेत्रामधील एक आहे, अशी एकूण दोन आहेत बघा, आणि सर्वसाधारण गटाचे एक आहे बघा अनुसूचित. नंतर या ठिकाणी बघा मित्रांनो बिगर अनुसूचित क्षेत्र गडचिरोली यांच्यासाठी विमा प्रत एक पद आहे आणि अनुसूचित क्षेत्रातील सर्वसाधारणमधील अनुसूचित जमाती एक पद आहे अनुसूचित जमातीमधील. मित्रांनो या ठिकाणी बघा कोल्हापूर वनवृत्तात भरावयाची पदं बघा मित्रांनो बारा पदं आहेत बिगर अनुसूचित क्षेत्रामधील बघा या ठिकाणी एकूण आठ पदं आहेत आणि त्यानंतर एकूण बघा भरती करावयाची सर्वसाधारण गटातील आठ पदं आहेत आणि भरती करावयाची अशी एकूण मिळून बारा पदं आहेत. नागपूर वनवृत्तात भरावयाची पदं तीन आहेत मित्रांनो.
नागपूर वनवृत्तात भरावयाची पदं. यानंतर एक पद आहे नाशिक वनवृत्तात भरावयाची पदं. पुण्यामध्ये दोन पदं आहेत. मित्रांनो, आपण पटकन ही निवडीची प्रक्रिया कशी आहे ते जाणून घेणार आहोत. ठाण्यामध्ये बघा एक चार पदं आहेत, चार आणि या ठिकाणी तीन पदं ही बिगर अनुसूचित क्षेत्रामध्ये आणि चार पदं ही अनुसूचित क्षेत्रामध्ये आहेत, म्हणजे पालघर जिल्ह्यातील. बघा यवतमाळ वनवृत्तात भरावयाची पदं तीन आहेत. मित्रांनो, वेतन श्रेणी बघा पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे आणि ग्रेड पे चोवीसशे. पात्रता आहे बघा खाली नमूद केल्याप्रमाणे. बघा अर्हता ऑनलाईन म्हणजे उमेदवाराने किमान उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे बारावी परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी, मान्यताप्राप्त संस्थेचे सर्वेक्षक प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र असावं बघा. आणि ही अंतिम तारखेस म्हणजे ऑनलाईन अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेस हे प्रमाणपत्र पूर्ण धारण धारण करणं आवश्यक आहे. टंकलेखन बघा मराठी टंकलेखन तीस प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट ते प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. वयोमर्यादा बघा मित्रांनो अठरा ते अडतीस वर्ष ही वयोमर्यादा आहे. आता उच्च वयोमर्यादेसाठी या ठिकाणी शिथिलता आहे. परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गासाठी पाचशे रुपये, मागासवर्गीयाकरता तीनशे पन्नास रुपये. नेट बँकिंग, डेबिट कार्ड याद्वारे तुम्ही हे परीक्षा शुल्क देऊ शकता. भीम यू पी I सुद्धा या ठिकाणी चालणार आहे. तुम्ही ऑनलाईन या ठिकाणी अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज या ठिकाणी स्वीकारले जाणार आहे. मित्रांनो, ते ऑनलाईन अर्ज डब्ल्यू डॉट महापरीक्षा डॉट जी ओ डॉट in या संकेतस्थळावर आपल्याला करायचा आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कसा करायचा यापूर्वी आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. जर काही शंका असतील तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये टाका. आणि जर तुम्हाला ही जाहिरात तुम्हाला जर हवी असेल तुमच्या मोबाईलमध्ये तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक टाकतो, तुम्ही त्यावरून हे डाउनलोड करू शकता. महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत मित्रांनो. आता आपली लेखी परीक्षा नेमकं परीक्षेचं स्वरूप कसं असणार आपण ते जाणून घेणार आहोत. बघा परीक्षा ही मराठी तीस, इंग्रजी तीस, सामान्य ज्ञान तीस आणि बौद्धिक चाचणी तीस अशी एकूण एकशे वीस गुणांसाठी ही स्पर्धात्मक परीक्षा असणार आहे. चार विषय आहेत. सर्व या ठिकाणी परीक्षेचं स्वरूप जे आहे ते बारावीच्या पातळीचं असणार आहे. सामान्य ज्ञानमध्ये सर्वेक्षण सीमांकन, क्षेत्रफळ मोजणी, नकाशा सर्वेक्षण, सीमांकन उपकरण या विषयावर प्रश्न राहतील. लेखी परीक्षा ही नियोजित स्थळी ऑनलाईन संगणकावर घेण्यात येणार आहे. मित्रांनो लेखी परीक्षेमध्ये बघा मित्रांनो नव्वद मिनिटाची ही परीक्षा असणार आहे. दीड तासामध्ये तुम्हाला ही पूर्ण करायची आहे. एक गुण प्रत्येक प्रश्नास असणार आहे. मित्रांनो उमेदवारांनी लेखी परीक्षेत किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणं गरजेचं आहे. त्यापेक्षा अधिक गुण मिळणारे उमेदवार हे भरती प्रक्रियेच्या पुढील टप्प्यासाठी पात्र राहणार आहेत. तर परीक्षा दालनात नव्वद मिनिटं अगोदर तुम्ही हजर राहणं बंधनकारक आहे. लेखी परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांची ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी घेतली जाणार आहे. म्हणजे हे एकशे वीस आणि व्यावसायिक गुणांची ऐंशी अशी एकूण दोनशे मार्काची परीक्षा असणार आहे. मित्रांनो दोन्हीमध्ये जे मेरिट असणार आहे त्यानुसार निवड यादी लागणार आहे, वेटिंग लिस्ट लागणार आहे आणि त्यांची या ठिकाणी नियुक्ती केली जाणार आहे. व्यावसायिक चाचणीमध्ये बघा मित्रांनो पात्र उमेदवारांना प्रादेशिक निवड समितीकडून ठरलेल्या ठरविलेल्या तारखेनुसार व्यावसायिक चाचणीकरिता बोलवण्यात येईल. व्यावसायिक चाचणीमध्ये जी पी एस संचाच्या सहाय्याने पॉलिजन तयार करणे, plane table survey, chain survey, नकाशा बनवणे, सर्वेक्षण व सीमांकन करणे इत्यादी विषयाबाबत व्यावसायिक चाचणी करण्यात येणार आहे. व्यावसायिक चाचणीची तारीख W dot Mahaforest dot G O dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. मित्रांनो अशी ही मित्रांनो सर्व जाहिरात आहे. मित्रांनो, अशाच मेगा भरतीविषयी महत्त्वाच्या अपडेटसाठी बघा या ठिकाणी भरतीबाबत अर्जदारासाठी सूचना अपडेटसाठी तुम्ही या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. मित्रांनो, ही वनसर्वेक्षक पदासाठी पूर्ण जाहिरात जी आहे ही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनल तुम्ही आता सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.